नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तुमचं सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, साडेसात वाजले ती आणि मी आणि दीदी निघालो शेतात चालत चालत. <laughs> हो दीदी, आणि जायचं जरा कार्यक्रम आहे. दीदी फक्त माझ्यासोबत आल पप्पा बघ वाऱ्यावनीच बघावर तुमचं हेलपट वाचविला का नाही? हां, तर आली ती आता आम्हाला गाडी घेऊन यायला. एक दोन तीन मिनिटात आता पोचतोय आम्ही.
तर सगळी मुलं पण आले ती, आज कंदुरीचा कार्यक्रम आहे आणि झाडाच्या सावलीखाली चालू आहे यांचं खेळणं, रेगुल खेळायचं चालू आहे. आणि रेगुलसाठी आजूबाजूच्या बारीक चिपा गोळा करून रेगुल मांडले आणि त्यांनी बाटलीमध्ये चिंध्या भरून असं बॉल तयार केला आहे. त्याच्यामध्येच समाधान मान मानते ती लहान मुलं आणि असा खेळण्याचा आनंद घेते ती, किती छान वाटते. आणि कोणाकोणाला लहानपणीचे दिवस आठवले रेगुल खेळण्याचे, बॅट बॉल खेळण्याचे, नक्की सांगा कमेंट करून. आम्ही पण असं खेळायचं लहानपणी, आम्ही पण चिंध्या बांधून असा गोल गोल बा बॉल तयार करायचं आणि मग असे रेगुल खेळायचं, छान वाटतंय. तसंच चालू आहे. आणि खेड्यामध्ये तर असं पाहायला भेटतं आणि एकदम खेळण्याचा आनंद असा खेड्यामध्ये लहान मुलं घेते ती. हे बघा चालू आहे यांचं खेळणं मस्त असं. आणि भरपूर असं ऊन पडले. मुलांना सांगितले झाडाच्या सावलीच्या बाहेर खेळायला जाऊ नका, कारण एवढं ऊन आहे की बास पांढरं शुभ्र ऊन पडलं आहे बाजूला आणि बाहेर उन्हाकडं बघितलं तर असं डोळं चमकते ती. त्याच्यासाठी मला इथंच खेळा. आणि या बाजूला चालू आहे त्या भाकरी, कोणाचं कांदा कट करायचा, कोणाचं काय, सगळीच कामाला लागली ती, कारण असं पटापटा उरकून घ्यायचं आहे, बराच उशीर झाला आहे. आणि आमचं चालू आहे कांदा कट करायचं, चुली मांडून भाकरी चालू आहे इकडं मस्त अशा झाडाच्या सावलीखाली. आंब्याची झाडं भरपूर मोठी आहे ती. कोण काय कोण काय करायचं नियोजन चालू आहे यांचं. आणि चुलीमध्ये जाळच राहीना झाला आहे, भाकरी करायच्या चालू आहे. इकडं असं बांधलं आहे तळवट, तरी पण हवा लागते चुलीला भरपूर आणि मोठं बांधायचं नियोजन चालू आहे तळवट इथं. आजूबाजूला पवनचक्क्या पण बऱ्यापैकी झाल्या त्या इथं.
एवढ. हा, कापली.
आणि कार्यक्रम असल्यामुळं बऱ्यापैकी पाहुणे पण आले ते. तेच चालू आहे आमचं आता इकडं तिकडं. आता भाकरी वगैरे सगळ्या उरकून झाले आणि आता इकडं निघालो आहे. जिकडं जेवणाची सोय झाली आहे त्या बाजूला जाणार आहे आता जेवण. इकडं या बाजूला लांब आहे जेवणाला.
चला
भाकरी आपलं फक्त झाडाखाली सावलीला केली आहे त्यांनी.
चला की
जेवण एक दोन पाच मिनिटाच्या अंतरावर चालत असं जेवणाचं लांब ठेवलं आहे.
हो लवकर लवकर चल.
वशाटाचं जेवण बाजूला आहे आणि न खाणाऱ्यांचं जेवण वेगळ्या ठिकाणी असं ठेवलं आहे, दोन्ही ठिकाणी वेगवेगळं.
पाणी आहे आणि कांदा काढून नाही बाबा, रान थोडंच. आम्हाला बाकीचं रान एवढं मोठं आहे, कवा ते दिसते हे करायला का?
हम्म.
किती किती सावली आहे बघ की, तिथं खायचंच नाही. हा हा, लय सावली आहे. आता कसं जायचं ग खाली?
चला इथून वाट आहे का?
असं चल की इथून. आता इथं कुठं अडचणी जातात? अडचण नाही, चल. वाईट नीट जाते तिथं बरोबर. ताईच्या तिथली घेतली का पिशवी कोट्यातली?
आणली ना.
काही कसली होती?
ए दीदी, दीदीला सांग. ए ए सुमा,
कसा माझा
हम्म.
कशाला मला भूक लागली.
चल.
किती आहे तू म्हणते समान आहे.
असं दोन तीन असतील.
मग लय चालेल ना बघ. वर जाऊन त्या त्या पुरा हात करून नसा गेला गेला का वर कडे पळाली.
येत नाही सांगत जा की मग.
कशी राधी भांडते माझ्या संग, असले असते का राधी? होय.
येत नाही म्हणून सांगत जा की. मामाला भारी दिसावं असं.
सर. चप्पल घातलं.
धर माझं असं टाकले त्या मोबाईलचंच नाव आहे कवरवर.
हा.
हा.
होय, मग काढायचं कवा?
हम्म.
काढलं खास.
ए,
माझे पा ह्याच्यात पावसाळ्यात पावते ते सगळी त्यातल्या कोपऱ्याला निघते.
पावसाळ्यात वेगळं का कडावर तो वरी पवून येते, पवत येते ना कडल.
शिडी करावं लागते ग. शिडी नसते.
हे नसते याला.
शिडी काय थोडं खोल आहे काही अर्धच भरतंय तो तिकडं तिकडं काटाला येतो.
हा नाही, हा तिकडं तिकडं काटाला येते.
हा नका असं एक बगली झाले.
तिकडं पसर दिसतंय.
हम्म, हे अजून तळ ही खोदावं लागतं इकडं.
इकडं खाली खांदावं लागतं. इकडं खोदायचं नाही ग, हे तिकडूनच पाळू चढवायच्या.
हं.
ही अर्धी अर्धी आणि ती खालची बघ नुसती.
चढवायची होय.
हा खालची बगड आणि ही अर्धी अर्धी, तिकडली अर्धी आणि हिकडली अर्धी, म्हणजे ह्याची लेवल लागते.
ए पुरी कडेला होती.
पावली ती सगळीच तळ्यातन.
पडशील गराधे.
अगं पण आता येत नाही वर यायला.
मग आता ह्याच्यातलं पाणी काढीत नका तुम्ही. आता कशाला काढायचं?
का काय तर क- करा बाग आहे तिथं बाग लावायची.
कोण भेटत आता?
बटाटी आहे ती की.
बटाटे आहे ती, पण काय ते घालायचं ग पाणी आता.
बटाटे खाली
काय बटाटी लयच बारकी आहे ती, तेवढं
बस बस इथं मांडी घालून.
लय बारकी
पाणी.
बसू का?
आहे ती, काय ते देणं चांगलं लागलं.
होय,
मोठं लडू दिसतंय थोडं.
मग आता हे
आम्ही तिकडून पोहतो का नाही का
हम्म.
माग
वर कसं निघतं?
आत्याकडे व्हिडिओ इथूनच निघतो.
मग ह्याच्यावरची जाते ती.
सोमा, मी, पुन्हा दीदी ती इकडून पोहत होतो.
इकडून चढते ते, खाली गेली की खालीच जाते ती. त्यांना वरच यायला
सोमा आलता का मध्ये?
येत नाही वर यायला.
अगं बाई.
चल.
पाय दुखायला.
सव्वा तीन लाखाचा नुसता कागद आहे.
एवढं लांब
सव्वा तीन लाखाचा कागद आहे.
ल.
त्या कडाला लावायची, इकडं कुठं येतंय बघ तो की आंब्याचं ती.
होक्सलापूर लेकर.
आणि असे घाण कशाला ठेवायची? काढा नाही, फवारण्या करा त्या.
मग नाही केलती एकदा फवारणी. सारख्याच करायला.
हा सारख्याच. ती कसं मुळ्या एवढ्या लांब येत नाही त्या. मसाला म्हणलं आणलंय त्यानं
अगं चार दिवस हात निघतंय गेलता निघाला.
तिथं.
हा यंदा दोन झाले.
डुकराने खाल्लं होतं ना.
डुकराने खाल्लं बरोबर कर.
मग इथं झाडाच लावा, मग डुकर आहे.
आणि सात पटा ही गाडी पाहिजे.
हा तिथं बघ माय केवढ्या रानात तेवढी सावली. पण रान लय चांगलं आहे.
हळू. कुलूप लावून त्याने येते की.
रान मग इथं कसं करा, आंब्याची झाडं लावा.
मामा होय. त्याने माहिती की.
अनुदान येतंय की पुन्हा ह्याला. हा
नाही ते उकरून टाकते ती उन्हाळ्यात.
हा
अगं दुसरी तर चक्कूचं झाड ना आंब्याची लावली म्हणते काय.
पण मग कसं गं आता झाडं लावल्यावर कसं?
चाललं उकरू उकरू दुसरं ते कंपाऊंड करावं लागतंय ग
तू
हा हा
साताऱ्या.
पडची.
हा बरोबर आहे, डुकर मध्ये नाही
हा
मी सुद्धा चप्पल आणलं नाही.
रान काय काळ्या खडीचं आहे.
तिने माझा लिहवलाय.
लय छान वाटते वर याला जायला. कितीचं झाड.
इकडू इकडू सूर्य हे यायला. जावा जावा, आलेल्या वाटेने जावा. फुटा फुट फुट फुट.
असं सरकार डोंगर आपला आणि हे झाडं लावलेली बारीक खांदून लावलो तर बस इतकं चकुटन तिकडं इकडं एक हा आणि काय उकरून खाल्लं कशी ना
कंपाऊंड चांगलं करावं
म्हणजे हाय का
जेवत होते की.
तरुणापाशी द्यायची असते पिशवी काय त्याला होत होत जग
तुझी सासूला करा तिला ती आपल्या आपल्याला भांडी ठेवते आपल्या
इकडं इकडं.
तारू आम्हाला हाय का? आम्हाला आम्हाला
आत्या हो काटा बसता.
आणि इकडे त्याने पेले मग एक वाटी
तुला सोडा जायचं
प्यायचंय का?
पाणी पाणी दे पुरीवाला.
प्यायला ती काय ते हे आहे.
इकडं पुन्हा झोपवर झोप बाजू रे. अगं ह्याच्यात किड मध्ये काळा इचू बिचू असतील जाऊ ते चांगला.
काय झालं?
अगं आता आणलेली रानातून घरून.
टोपलेच होती की.
कसं म्हणेन तिकडे योग्य तर पडकी आहे कोपऱ्यात.